आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर ही दृश्य आपण बघतोय ही आहेत गिरगावमधली. गिरगावमध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त जे आहेत ते आलेले आहेत, कारण गिरगावच्या या चौपाटीवर मोठमोठे गणपती बाप्पा जे आहेत त्यांचा विसर्जन सोहळा सध्या सुरू आहे. आणि मुंबई जे आहेत, मुंबईतले लाखो लोक आज मुंबईच्या चौपाट्यांवर, किनारपट्ट्यांवर जे आहेत ते येणार आहेत आणि आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत आहेत. पाऊस देखील, वरुण राजा देखील या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी इथं आलेला आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की पाऊस जरी मोठ्या प्रमाणात असला तरी मुंबईकरांचा जोश, उत्साह काही कमी झालेला नाही. ही दोन दृश्य मुंबई आणि पुणे, जिथं गणेशोत्सवाला गणेशोत्सवामध्ये आपण बघतो की माणसांचा जनसागर लोटतो आणि तीच ही दृश्य आपण बघतोय. कुठं बँड बाजा तर कुठं पुणेरी ढोल. आज आसमंत दणाणून गेलेला आहे आणि जयघोष फक्त आणि फक्त गणपती बाप्पा मोरयाचाच आहे.
जरा शिवमुद्रा केळकर रोडनं आपल्याला जागा करून देण्यात येते, लवकर जायचंय आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.